आपल्याला जर अंबरनाथ शिवमंदिरापासून ते उल्हासनगर शिवमंदिरापर्यंत जायचं असेल तर रिक्षा तर असतातच, तर कसे सीट घेतात? नमस्कार मित्रांनो, मी ऋत्विक तांबोळी स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग काय होणार आहे हे तुम्ही टायटल आणि थंबनेल बघून समजलंच असेल. तर जास्त बकबक बकबक नाही करत व्हिडिओमध्ये, कारण की पुढं आपल्याला अजून दाखवायचं आहे, त्यामुळे मी जास्त बकबक नाही करणार. तर आपण पुढच्या लोकेशनला जाण्यासाठी रेडी झालेलो आहोत. हे बघा, रेडी झालो आहे. तर मग चला जाऊया पुढच्या लोकेशनला. कुठून चाललो आहे रबाळे स्टेशनला. रबाळे स्टेशनला उतरल्यावरती तुम्हाला उतरलो रिक्षामधून. आता रेल्वेची तिकीटं काढतो, कुठल्या लोकेशनची आहेत ते दाखवतो. प्रत्येक वेळेस हा आमचे प्लॅनिंग करतो कुठं जायचं फिरायला काही नाही, याची सर्व प्लॅनिंग हा करतो. आता पण फोन चालू आहेत, कुठं जायचे काय करायचे पुढे गेल्यावरती, सर्व याच्या प्लॅनिंग आमचा करतो. मधून बाहेर पडतोय, चालू शिवमंदिराकडे अंबरनाथला. बाबू दुकान टाकले, दुकानात चालला तू? हा पालाला पप्पा डायरेक्ट दुकानात घेऊन आले, नाही काका घेऊन आले डायरेक्ट दुकान. सगळे पब्लिक. स्टेशनला उतरल्यानंतर वेस्ट साईडला यायचा, जास्त लांब नाही आहे, 1 ते 1.5 किलोमीटर जास्तच आहे. चालत पण जाऊ शकता, जास्त नाही, 5 ते 10 मिनिटामध्ये पोहोचू आपण. बायकर बाबू अजून ओळखला नाही बाबूने. पण आहे.
तर मित्रांनो, माझं नाव आहे जगदीश. हा ऋत्विक जो खूप छान ब्लॉग बनवतो सध्या.
धन्यवाद.
त्याच्या साईडला आहे सुधीर आणि हा मनोज दाढीवाला आणि हा छोटा मनोज माऊली जो माझ्याकडे आहे.
आयकर माऊली, छोटा मनोज. आलोय आपण शिवमंदिरामध्ये, तुम्हाला दाखवतो लोकेशन. मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करताना दोन नंदी आहेत. ओम नमः शिवाय.
पर्यंत आपण अनेक मंदिरांबद्दल ऐकलेलं असेल, पण आज मी तुम्हाला सांगत आहे की अंबरनाथमधील शिवमंदिराबद्दल. अंबरनाथमधील शिवमंदिर हा राजा मंबानी यांनी बांधलेला आहे, ते पण एका रात्रीमध्ये. मंदिर मुंबईजवळ अंबरनाथमध्ये आहे आणि मंदिराचं दुसरं नाव म्हणजे अंबरेश्वर आहे. मधील शिवमंदिर हा एक वास्तुकलेसाठी प्रसिद्ध सुद्धा आहे आणि यामध्ये भरपूर अशा वास्तुकला सुद्धा सापडलेल्या आहेत. उभे हो. तर दर्शन झालेलं आहे अंबरनाथचा. तर आता आम्ही चाललेलो आहोत दुसऱ्या लोकेशनमध्ये. तर जायच्या अगोदर थोडं चालतोय आम्ही, जस्ट निघालो आता. आपलं लोकेशन तर आपलं झालेलं आहे अंबरनाथचं शिवमंदिर. आता दुसरं लोकेशन आहे आपला उल्हासनगरचा मंदिर, शिवमंदिर ना आपला दुसरा शिवमंदिर. जाऊया दादा, इथून किती लांब आहे मंदिर?
इथून तरी बी 10-15 मिनटं लागेल.
10 ते 15 मिनिटं. 10 ते 15 मिनिटं मंदिरापासून शिवमंदिरामध्ये जायला लागते.
लाईक करो, सबस्क्राईब करो, शेअर करो.
आपल्याला जर अंबरनाथच्या शिवमंदिरापासून ते उल्हासनगरच्या शिवमंदिरापर्यंत जायचं असेल तर रिक्षा तर असतातच, तर कसे सीट घेतात?
पुढे बघून दे, जास्त गाडी चालू. इथून तर 30 रुपये शेअरिंग नाही घेतो.
अच्छा, आणि जर डायरेक्ट केली तर?
डायरेक्ट केलं तर म्हणजे जसं सीट परमाने असतात किंवा एक सीट राहिलं तर 100-150 रुपये जातात.
आतमध्ये जाताना पवित्र गुफा लागते. पवित्र गुफा आपण चाललेलो आहोत आता पवित्र गुफेच्या आतमध्ये. ते जय श्रीराम. तुम्हाला फ्रंटचा दाखवतो, कारण की असं तर दिसणार नाही. एक नंबर दाखवतो. चालू आहे आतमध्ये. गुफा, गुफेच्या आतमध्ये आहोत आपण आता. जय बाबा अमरनाथ.
जर नशिबाने चाहलं तर आपण लवकरच इकडे जाऊया. जय बाबा अमरनाथ, जय भोले बम बम भोले. आता आपण लवकरच जिथं जाणार आहोत आपण तर ते दाखवतो. चला या दाखवतो. जय माता वैष्णोदेवी मैया, जल्दी आ रहा हूँ आपके दरबार में. जय माता वैष्णोदेवी. लवकरच आपण इकडे जाणार आहोत माता वैष्णोदेवीच्या दर्शनाला. कधी ते तुम्हाला नंतर सांगेन मी वेळ आल्यावर. या. जसं जसं आतमध्ये जाऊ तसं तसं एक एक नंबर. माता नैनादेवी, हे बघा माता नैनादेवी. आज साक्षात सर्व देवांचं दर्शन झालं, खरंच नशीब म्हणायचं. हे बघा, जय श्रीराम, जय बजरंगबली, जय बजरंगबली. गणपती बाप्पाचं दर्शन घेत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री मयुरेश्वर मोरगाव चा वरद विनायक, मयुरेश्वर मोरगाव, सिद्धिविनायक सिद्धटेक, बल्लाळेश्वर पाली, पालीचा गणपती, श्री चिंतामणी थेऊर, गणपती रांजणगाव. आता उतरतोय आपल्याला बाहेर विचार पण केला नव्हता की गिरिजात्मक, विचार पण केला नव्हता की अष्टविनायकाचं सुद्धा दर्शन होईल. आपण आता चालू गुफेतून अष्टविनायकांचं दर्शन घेत घेत तर दर्शन वगैरे घेतलंय. तर साईबाबांचं दर्शन. ओम साईराम. जवळ झाला देवीचं. ओम नमः शिवाय, हर हर शंभू. सुद्धा विचार केला नव्हता की आज खरंच देवांचं दर्शन घडेल, तर आज खरंच देवांचं दर्शन घडलं. आजचा दिवसच चांगला आहे, कारण की ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय अख्खा दिवस शंकराचं. पण खरंच आज अष्टविनायकाचं पण दर्शन झालं, अमरनाथचं पण दर्शन झालं आणि प्लस वैष्णोदेवीचं पण दर्शन झालं. तर खरंच असा दिवस सारखा सारखा आयुष्यात येवो ईश्वराच्या प्रार्थना.